लोणंद बाजारतळातील शिवमंदिरात प्राणप्रतिष्ठा उत्साहात संपन्न. लोणंद तालुका खंडाळा. लोणंद शहरातील बाजारतळ प्रांगणात वसलेल्या स्वयंभू शिवमंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळा अत्यंत भक्तिभावाने आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाला. या औचित्यानं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात शिवभक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. सकाळपासूनच मंदिर परिसरात भक्तांची गर्दी दिसून येत होती. विविध धार्मिक विधीनंतर प्राणप्रतिष्ठा पार पडली. पूजाविधीनंतर सर्व भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. पंचक्रोशीतील श्रद्धाळू भाविकांनी दिवसभर दर्शनासाठी मंदिरात येत भगवान शंकराचं दर्शन घेतलं. या कार्यक्रमामुळे मंदिर परिसर भक्तिमय वातावरणात न्हालेला दिसून आला. स्थानिक ग्रामस्थ व शिवभक्तांनी कार्यक्रमाचं आयोजन सुस्थितीत पार पाडलं. विशाल क्रांती न्यूजसाठी दिलीप वाघमारे, लोणंद.
दिनांक 13 जुलै 2025 रोजी बाजारतळ येथील स्वयंभू जुने शिवलिंग प्राणप्रतिष्ठा व होम यज्ञ कार्यक्रम संपन्न झाला. या ठिकाणी शिवभक्त महिला पुरुष भक्तिभावाने येऊन दर्शन घेतात. त्यामुळे या नगरीत आज दिवसभर दर्शन व प्रसाद दिवसभर चालू राहील. याचा लाभ शिवभक्तांनी घ्यावा ही नम्र विनंती.